तर मंडळी, आम्ही एवढे मासे पकडले आहेत, तर हे आम्ही कसे पकडले आहेत ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा.
अरे ते बघ, हात तरी फिरून माहिती
निशान काठीमध्ये दिसत नाही. थांब निशान, काठी काढ. थांब, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
अरे कडकडे कसं लागतं? कडक कडक आहे.
नाही, बिळात जाणार आहे ते आता.
बिळ नाही तिथे, बिळ नाही.
बाबा पवार आहे.
कॅमेरा तिथे मार, कॅमेरा तिथे मार, इथे मार. लाईट मध्ये दिसणार नाही तू. तिकडे. तर जस्ट आता भेटलेलं आहे आम्हाला एक किरवीचं दर्शन झालेलं आहे. तर नमस्कार मंडळी, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे NP blogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग हा आपला मासे आणि खेकडे पकडण्याबद्दलचा असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कंटेंट आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता रात्री 10 वाजलेले आहेत. तर आम्ही फक्त चिल्लर पार्टीच आम्ही चाललो आहे मासे पकडायला. आमच्यावर असं मोठं असं कोण नाही आहे, पण थोडेफार जे गावातलं नॉलेज आहे त्या पोरांना घेऊन चाललेलो आहे आम्ही. बघू आता फक्त सगळे यंग यंग जातात. हा राजेश आहे, हा अक्षय, तो गॅरी आणि हा निशांत आणि मी कॅमेरामन.
हा कडक आहे, थांब. ए ही गॅरीकडे दे निशान काठी दे. त्याची गॅरी दोन पागरे दाखव. दोन पागरे.
हे बघा, याला पागरं म्हणतात. हे पागरं आहेत,
आणि ही पिशवी आहे.
पिशवी आहे, हे पागरं आहेत. आता याच्यामधून मासे पकडणार आहे आम्ही.
पण आणाय काय हे ह्या काटाळाच पडून तो आम्हाला उचलायला लागायचे, बाकी काय नाही.
कातडकोंडला आलेलो आहेत आम्ही. कातडकोंडला पोहोचलेलो आहे जस्ट आम्ही.
मग हे मला काय माहिती तुम्ही पाच
किरवी मी पकडतो रे, मला किरवी पकडता येते.
तो बघ तिकडे आहे, तो बघ. हा झाला होता बरोबर. हवा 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 हवा.
पिशवी
तुला सांगतो, देऊन टाकेल.
हे सगळं आम्हाला रमण काकांनी शिकवलं.
जायचं असं काय ना काही काही करावंच लागतं.
किरवा बघा रे, किरवा.
भेटले तरी पाहिजे.
हे मला बॅटरी आहे अजून एक.
काठी पाहिजे कोणाला?
हे इकडे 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 इकडे.
हे पिशवी घे, तिकडे घे, तिकडे घे.
थांब थांब.
हो घे.
बस, एक नंबर.
नको.
मला व्हिडिओ शूटिंग एकदम गाव सांगतो.
हा, खाली लाईट मारा. कॅमेरा कॅमेरा लाईट मारा.
पळते बघ.
अरे, ते पळाली.
तो मासे घे, मासे घे तिकडे.
बॅक तिथे राह.
तिकडे देवर. पकडलीस काय?
या साईडला, या साईडला बागशे.
इथं बघ, इथं इथं, इथं, इथं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ऐक ना. पडला?
पिशवी सोड.
अरे, मला विसरून तुला दिसाय काय?
पुढं काय, थांब ना, यांच्या मागून चल ना.
दादा पळतो बघ.
अरे, व्हिडिओ काढायला पळायला लागतं.
अरे, पळायला लागतंय.
व्हिडिओ दाखवायला लागतं. अक्षय अक्षयच फटतोय रे एक नंबरचा. ते राजकडे जाऊन फायदा नाही, राज काय मग पकडत नाही त्याचा. गॅरीवरच घेतो फोकस. हा आपला गॅरी उर्फ उर्फ.
नदी नाही रे, बारकं पाहिजे.
तिकडे जायचं होते का पकडायला जातंय का? आम्ही पण येऊ.
आम्ही येऊ की? आम्ही येऊ काय? जागा आहे का जायला?
वर जायचंय.
अरे, इकडे आहे का रस्ता? उभे मासे बघा, उभे. या आरामात.
गाडी टाकून दे,
टाकून दे गाडी.
हाताने पकडून घेतो तुला.
इथं बघ.
आता मला भवानी कर काहीतरी.
राजने एक नाही पकडला ना अजून.
अगं.
यांच्या टॉर्च मग.
ये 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 ये, चल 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 चल, भेटला भेटला, चल.
लावली, थांब, दाखव इथे दाखव. फायनली पकडलेलं आहे राजा बाबूने.
लय लपले रे. चल तिथूनच सरळ.
अरे बारके रे.
इबे, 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 इबे.
ए, झवली.
जा पटकन.
गेली रे.
ए, दादा पकड.
अरे हे लोकांनी
इबे बघ चालले, बघ बघ बघ. अरे दादा थांब मी
आता हातात नको घेऊ, बारका नाही मोठा.
अरे आई झाला सटकतो बघ. आतापर्यंत तुम्ही बघू शकता.
बघू शकता, थोडीफार झालेली आपली सोय.
एक वाटा झाला.
हे विशाल, तुम्ही पाठी जर हवा.
आबा आबा आबा, पकडतो आता बाबा. हा, इथे पकडायचं झालं. कॅमेरा पकडला असता तर झाला असता. कुठे इथे? आबा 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 आबा.
हा.
ते हे आहे, तो नॉर्मल आहे.
काय नॉर्मल मेलाय तो अर्धा.
तोच आहे का? हा.
आता मेलाय हा बघ.
घे घे आईचं पूर्ण घेऊ त्याला.
पकडते.
ही व्हिडिओ काढ घे आता घे.
मेला तर जास्त हलणार नाही.
नाही नाही, हलणार नाही आता, तू पळणार पण नाही, सोड तेच होतं.
काय काय करता रे, कसं मारतो?
मारू नका, रक्त आलं इथं.
आई जाऊ.
ए, धर धर धर.
थेंब थेंब तळीस असे. रक्त थोडं.
त्यांना जाऊन दे, आपल्याकडे बेंच कोण नाही.
हा घे.
हवा घे.
गॅरी.
हा.
अरे पाण्याचा काढूया का बॅटरी पुढे?
अरे बॅटरी डॉ काढून दे आता कुणा तरी.
बॅटरी दे मला.
तो राजा चालला आता.
अशा तऱ्हेने मी पकडून दिलेलं आहे राजाला.
अरे मला इज्जत देता की नाही?
इज्जत आहे की नाही?
नाही.
थोडा व्हिडिओला इज्जत पण द्या जरा आम्हाला. दस बॅटरी.
हे आवाज नको, आवाज नको. तरी जा.
अरे सटक दे काठी.
पाहिजे पाहिजे दे, पाहिजे.
पकड राय.
हा बस बस, समज पकडतो मी, पकडतो मी पकडतो
ही बाई झोली.
हा पकड, हे पकड राजा.
मी पकडतो.
अरे रांडच्या माझा पाय चावल.
इधर इधर इधर. कॅमेरा धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर.
थांब थांब, काय ना काय ना, 2 मिनिटं एकच.
थांब दादा, पकडतो, थांब, मी पकडतो.
अरे तिला एकच आंगडा आहे, सोड सोड सोड, फक्त एक आंगडा फक्त पकड.
थांब थांब थांब.
अरे तिला एक आंगडा पकड.
दादा घाबरू नको, घे बिंदास. पाणी जाणार.
कांदा पकड पकड. हे आबू केवढा मोठा.
श्वास येऊन जा, श्वास येऊन जा. थांब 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 थांब.
हे बघ, हे बघ, हे बघ.
एक काम कर, एक काम कर, हे हे पकड, हे पकड, हे पकड.
अरे डोळे हे होतात रे, डोळे आतमध्ये बंद होत.
बॅटरी पकड, बॅटरी पकड.
दादा काय पकडू शकत नाही.
अरे डोळे हे होतात माझे.
थांब, राजेश पकडत आहे.
राजेश बघ.
हे आंगडा
आई झवली चावली.
थांब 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 थांब, पुढे.
थांब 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 थांब.
मी पकडले असे रे
हा, ये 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 पकड, ये पकड. हे हाय
नाही अक्षय,
अरे पण
पायाखाली ये.
पाणी जास्त आहे रे.
खाली जायला लागतं ना आंगडा.
हा, पायाखाली आपले माझ्या पायाखाली तो पाया.
काय झाले?
तुम्ही हे बघा, बघू शकता
मला इथून आहे ना हे नाही होत रे, खाली ना डोळे भुसड होतात माझे.
आणि मग तेच म्हणतो मी.
किरवी ही बघा, पाया खाली आहे त्याच्या.
कुठे?
माझ्या पायाखाली हे बघ.
ही बघा, दादा पकडण्यात जात आहे.
श्वास येऊन जा ना, श्वास.
हे बघा,
अरे श्वास घेऊन पण डोळे होतात ना चुकतं.
मी मारू काय? हे मारू मारू हिला.
मार मार मार, दाबून टाक, दाबून टाक.
थोडी या साईडला आली होती रे,
हे बघा
नाही, थांब, थांब.
आतमध्ये आली.
खेकडे,
थांब ठेव. या साईडला हा पाय ठेव, पुढे गेलो होती, मागे नाही.
तुम्ही बघू शकता, एक किरवी मारायला एवढा टाइम लावतात.
एक दादा किरवी बघा, एवढं झालं असतंय पाण्यात.
हा अंगडा आहे ना. नाही आई
थांब थांब थांब, नाही बघायचं.
एक काम कर.
थांब थांब, फक्त डोकं रे.
ही बघ पाहिली, दाबून टाक मग, चल चल बस झाली.
पुढे पुढे आली पाहिजे रे, पुढे.
दाब दाब दाब. अरे अरे दाब यार,
अरे थांब, पायाखाली तरी नाही का आधी?
हाय हाय हाय.
हा हा, बाय खाली.
पाय खाली दाब दाब.
नाही माती आहे ती खाली. तू त्या साईडला जाऊ. आहे का ती? हा हा.
तो इथं बघ.
तो बघ भावात बघ कसं चालला तो.
हा बघ, हा बघ, इथं समोर, हा बघ.
हो बहादूर बघ, दाखव.
हा बघा केवढा मोठा बहादूर. तू फ्लॅश माझ्याजवळ ना करूस, कॅमेरावर फ्लॅश केलं तर दुसरं दिसणार. तू हे पकडतो, निशानला दे बॅटरी,
मला तर दे ना तुम्ही.
तुला पिशवी देतो. आपल्याला एक मोठी बॅटरी पाहिजे तरी.
अहो अहो, मोठा आहे, मोठा आहे, पकड.
धर रे जरा.
कुठे मासा?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, इथं आहे, हा बघ. बॅटरी बरोबर.
हा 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 हा, जातो तो.
हा हा हा, ते पकड. आज नाही जाणार तो, हलणार नाही कुठनं. तू बघ इथं जायचं.
असा टाकून दे त्याच्यावर.
निराप तो पत्थर उतरतोय बघ.
शिरी कुठं
हिरवी गेली. तू मोबाईल काढ, मोबाईल काढ बाजूला.
गेली?
हा तो पुढं पुढं पुढं. हा बघ, अरे अजून पुढं. हा बघ, हा हा बघ, अजून आण, आण पुढं.
काय पटकन.
टाकून दे, टाकून दे.
हा भेटला काय? राप राप.
जवळी आपल्याला काय कामच नाही. भेटला,
निशान, बस स्पायडरमॅनची जाळी बघ.
भेटला.
गेला गेला, सोड आता,
सोड, गेला गेला तू.
नाही भेटणार.
चल चल पुढं आपलं जायचं आपलं.
काही जवळ आपल्या काही काम नाही मोबाईल.
निशान, जाळी बघ.
तर जस्ट आता भेटलेलं आहे आम्हाला एक किरवीचं दर्शन झालेलं आहे. किरवी देव्या का रे?
जायला आपलं जायचं पुढं.
किरवी देव्या का?
ठीक आहे, दिला ना मासा. एकदाच द्यायचं, जास्त नाही. आपली घेतली अक्षय बघ.
अरे अरे मोठा मासा होता रे दादा. आणि किरवी आहे घेण्याच्या दगडी खाली.
मग तो मासा पळाला आणि पूर्वी आई घरी पागर तोडायला लागली. म्हणून मग इलाज नाही आतमध्ये.
काहीतरी तो आंगड्या दिल्यात ना देवान त्याला.
हे बाबा, थांब थांब, मी पकडतो हिला, मी पकडतो.
मी पकडतो, मी पकडतो.
अरे मी पकडतो अच्छी रे.
तू सोडणार.
जा.
हा, सोडू नको, आधी सांगतो, मी पकडतो ना.
काय घाबरू नको आणि तो खातोय काहीतरी.
दोन्ही हात टाक.
तो मासा बघ, बघितलं, घाबरू नको दादा, तू दादा
हा, मी पकडतो, थांब, अजून चान्स आहे मला.
थांब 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 थांब.
घाबरतो. पाठी पकड,
सोडणार आहे. आंगडे पकड. हा, दाबून ठेव, दाबून ठेव दोन्ही हात.
सोडू नको, दाबून टाक, नाही तर दाबून टाक, मारून टाक. बघ घाबरतोय तू जरा.
घाबरू नको रे.
हा अंगडा पकड, तो अंगडा हात लागेल, हात लागेल.
तू काम करते, सोड, मी पकडतो पटकन, नाही
थांब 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 दाखव, थांब थांब थांब. हा अंगडा मला हातात आहे.
एवढी लाईट दाखवणार.
घे. सोडू नका, चालू तरी. भेटली आहे दुसरी भवानी झाले.
हे बघ, यांनी टाकला नाही.
ठीकठाक आहे. पुढे किरवी टाकले.
मोबाईल सकट टाकलेस ना?
किरवी कुठे गेली?
गेली, पडली. थांबा, बॅटरी मारा तुम्ही, तिथेच मारा बॅटरी.
हाय हाय दिली काय.
नाही रे, नाही नाही भेटणार.
अक्षय चप्पल टाक. अक्षय
अरे जा जा, नाही बिळात जाणार आहे ते आता. ते काय?
बिळ नाही तिथे, बिळ नाही.
अरे नाही नाही तिथं.
काय आहे?
अक्षय कायच नाही बी आहे.
वेळ नाही रे, पण पकडू असं.
पाय मार ना, पाय मार, चप्पल टाक.
चप्पल टाक ना.
चल बॅटरी. हा हा पवार आहे. कॅमेरा तिथे मार, कॅमेरा तिथे मार, इथे नको मारू, लाईट मध्ये दिसणार नाही तू.
त्या
तिकडं.
अरे अक्षय मेले ती बाहेर काढ आता, मेले ती.
अरे अक्षय, मी सांगतोय बॉडी टाक पटकन, बॉडी टाक ना, खराब नाही होणार रे.
टाक, टाक, खेकडा येतोय बघ वर.
नाही ना वरती.
आता तू लय रपरप रपरप, हा स्लीप होईल, स्लीप होईल तिथून.
एक एक एक
जा अक्षय रपकन, खालून ये निशान, खालून ये.
आहे का बाहेर आले?
खाली आली का? टेन्शन लाईट मार अक्षय, टेन्शन लाईट मार. हा ते दिसणार तुला.
शांत राहा.
डोकरे नको रे, नको. एक एक बघ.
पकड असं टाकत.
थांब थांब थांब,
असं कसं रे.
जगू दे.
राईट साईडला आपण.
चल कुठे घेऊ आता पुढं घे.
मी काय म्हणतो, उद्या ना दादा पप्पांना घेऊन येऊया.
हा.
हिरव्याला
इब इब रे शेंगा पकडशील तो बिशी पण किती आहे बघ पिशवी.
नाही
हिरवीवाले.
धर, धर, मासा धर.
बघ पकड, टाक पान ह्याच्यात.
ह्याच्यावर.
ह्याच्यात बघ मच्छर चावले बघ.
मच्छर ते मग असं चावलं.
थोडं शेंगा रे.
थांब थांब.
नाही मच्छर चावले ते बघ. कारण असं सुचतं ना.
त्या खांदू नकोस. अरे जरा. हा का ब्रिज आरामात आरामात ब्रिज बरोबर.
हा, ते तू अरे रामायण राम. अरे हनुमानान बनवलेला आहे तो पूल.
हा ब्रिज.
चांगला का तो?
हनुमानाने बनवला.
मी एक खेकडा बघितला, पकडला आहे बाबा. दुसरा पण आलेला निशाणाच्या पायाची चप्पल नडली होती.
नाही पाकी ही बघ किल्ले.
हो निशान दाखव.
ही बघ, पकडू.
हे पकड, चांगले तोड आणि टाक.
चप्पल वर उचलाय तरी. उचल बस बस टाक. बघायचं नाही मागे. टाक मस्त.
ती चढत राहते बघी बघ बघ चढली बघ.
अरे म्हणून रे किल्ले नाही. हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड.
पकड अक्षय दिला.
अरे पकड ही तरी आता पकड. पकड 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 पकडा, सोडू नको, सोडू नको.
घाबरू नको दादा.
आधार मोबाईल जरा अक्षय.
आहेत दोन्ही पण. लवकर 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 लवकर. अरे ते कोणतं आहे ते? ते चालूच करून ठेवा.
हिरव्या आंगडे टाका रे.
हा जा, तोड तोड आंगडे तोड. हा
आंगडे तोड अशी टाकतात ना, ती चढताय दादा वर.
चांगलं.
ती बघ एक सुटली अशी.
असं बघू शकतो मी, चावले किरवे.
आणि त्यात जीव असतो आई माहिती का तुला?
किरवे चावले आहेत, चावले आहे.
एक एक गेली इकडं.
कुठे गेली?
मोबाईल चालू आहे व्हिडिओ, ती बाहेर तर काढ, मी बघतो ना हे टाकून. कुठली पळाली निशान?
एक पळाली. आई झाली इथपर्यंत आली ती.
आणि सोड ना, जाऊ देत ना, पळून देत ना.
गप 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 गप.
कधी?
आई झाली खेकड्यांचा एक शॉट आहे.
हात फिरवायचे तोंडावर. तिच्या पुढं पुढं पुढं
टाक लवकर, चल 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 टाक.
हा
ते आहेत ना, पुढे आहेत ना, पिंपळाला आहेत.
क्रीम लावायला गेला वाटतं, फेरन लावली.
बघ त्याला तेलात टाकल्यावर बघ चांगली पिंपल येईल. एवढी सोड.
हे बघ, दोन दोन आहेत.
दोन माकडे ती, दोन माकडे ती.
हा ये.
कुठे गेला?
मिशन घेतो.
कर, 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 कर.
लय पिशवी पण लय मोठी आणली रे आई बाबा. कुठे दोन भेटले?
हे बघ ना.
एकच घे, एकच भेटला.
आराम आराम.
बघ अशी चढतात ते बघ, ते चढतात बघ अशी.
लवली रे, लवली गॅरी. कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता.
ते राजा लावला इकडे. हे बघ आहे ती.
क्लिअरिटी बघ, रात्रीची पण क्लिअर येतात व्हिडिओ. बघ.
फुगलं बघ ना कसं. इथे एक अक्षय बघ, किरवी कुठं आली बघ. ही बघ इथं आले बघ, इथं हे बघ, हे बघ इथं आले बघ, हे बघ. मारू काय?
मार मग काय आता, तुला काय जिवंत ठेवून गरज, मार.
काय ते काय कुठं?
बघ एवढा आहे तू.
तिचा नावचं पुढं बघ.
आई जवळ बरोबर शेपटी आम्ही पाडशी लागते तो चक्रीमध्ये
थांब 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 थांब.
नाही नाही पकड.
टक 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 टक.
एवढे बसले बघ राजा.
नाईटचा फोटो निशान. नाही फोटो.
मी घेऊन ये, मला 500 पैसे.
मल्ला आता बघ काय दिसतंय.
म्हणजे मस्त आलं.
बाबा.
हो मारे लाईट मार.
त्याच्यावर लाईट मार ना अक्षय, त्याच्यावर लाईट मार.
तो लाईट मारा बघ कसं सुटलं बघ. आई सगळी मच्छर काढलं माझ्या.
राजा
थोडा.
हो हो, नाईटचा फोटो हो.
मला राजूकडे
हा रे,
एक नंबर.
आहे ना
असं वाटतं सकाळचा काढलाय.
नाही, दिसताय.
पण अक्षयचा फोन आणलाय, स्वतःच बोलला ना.
इधर धर.
घे रे अक्षय.
दे.
राजा या साईडलाच पकड ना, तुला या साईडला दिसतंय तो.
अरे नाही, दोघं पण एका इकडे गेला ना
आबा इथे का? हा धर. आबा. दगडीच्या खाली आहे.
निशान घे ते हातातलं.
आबा इथं, आबा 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 फडफडतोय. आबा इथे टाक. ठीक आहे.
दगडी का? अरे अरे
हा हा टाकून तरी बघ.
ठीक आहे, आपण तर बघितलं
तू गेला सोड.
लागत नाही आता.
तर तुम्ही गावी आलात जांभोडमध्ये, तर तुम्हाला मासे पकडायचे असेल तर गॅरीला कॉल करा, कॉन्ट्रॅक्ट घेतो मासे पकडायचे. फक्त एक ट्रिपल राईस,
गॅरीचा नंबर डिप्रेशन मध्ये टाकतो.
पकडतोय काय?
एक ट्रिपल राईस त्याला द्यावा लागतो बस.
गॅरीचा फोटो बघ कसा आला निशान.
फ्लॅश मारलाय का? लाईट बंद आहे.
हे इथं केवढी आहे? इथं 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 थांब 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 थांब, काठी आणतो.
आरामात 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 आरामात. थांब गाई नको, थांब गाई नको,
जा, कोण पकडताय?
पकडतो निशान, पकडतो
काठी
थांब गाई नको, गाई
निशान.
पाहिजे रे, काठी आण, काठी आण.
नको, गाई नको, गाई नको.
कोणी आलो का, कोणी आलो का?
थांब हलू नका, गाई नको, थांब.
हा काठी आण, काठी आण.
आरामात आरामात.
हा चूज पकड, चूज पकड.
आणि मारून टाका काय थैलीत नको, थैली फाडल.
एक काम कर, हे पाय
पकडत
तू त्या साईडने राईस तिथून जा, तिथून, इथून नको जाऊ, तिथून फिरून जा.
कुठं आहे किरवी? कुठं आहे?
ती भगवीवाली ती बघ ना.
कुठं?
अरे ती बघ. हा हा,
इथं
किरवी.
कुठं आहे इकडे?
अरे ते हे बघ इथे, हे बघ. दिसत नाही काय?
म्हणजे एक काठी घे, मला तर काय दिसत पण नाही.
हे बघ, पागरा पकड.
दे.
आणि हलत्या बघ इथे.
मग तेच आहे.
पाणी येऊ दे रे, पाणी स्टेबल राहू दे, पाणी हल नको तुम्ही.
नाही का कुठे गेले?
उठ उठ बेंचे उठ. कुठे आहे तू?
गेली रे.
होती.
शे.
किरव्या पकडण्याला वेळ हा, असं वाटतं
चल जाऊ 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 जाऊ.
काय
सोपं.
पण याच्या एवढी ताकद नाही किरवी मारू शकत.
बघ ना.
अरे हा मी म्हणतो मेली शा बुसडा आला इथं. ती गेली बिळा आतमध्ये.
अरे दोन घालवले त्यांनी, दोन.
त्या दोन काय किती गेल्या, 3-4 गेल्या.
आपण मोठमोठे यार. त्यांच्या बॅटिंगवर जरा.
करून टाक मर्डर.
अरे हो, ती पकडलेली ती पण राईटले बाबा. हा अरे पाहिजे ना राजा. मी येऊ का, मी येऊ का?
बघा.
अरे एवढं काय करतो, दाबून ठर ना, मी येतो.
अरे पाणी पाणी यार हलवू नका यार.
अरे कोण गेला पाण्यात?
कोण आहे?
कोण नाही पाण्यात.
पाणी हलवू नका अरे, पाण्याच्या बाहेर आलो. पाणी आपलं
तुम्हाला खाऊ वाटलं की
गेली ते आता नाही भेटली.
गेलाय जाऊ ना.
संपलं.
मारतोय.
ती बघ ना, मान निशान.
काही भेंचोद थांबतच नाही.
अरे थांब तेच अरे असं असं हलतं रे पाणी म्हणून काय दिसत नाही.
अरे हे बघ इथंच आहे.
थांब थांब थांब. हा बघितली अशी ती एकदम पाणी नाही गप गुट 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 करते ती.
कुठं इथं जा गेली ती. अरे अरे पाणी हलतं रे सोड. मग चल झालं गेली ती 5 रुपये तुझे.
काय निशान, छ्या. पहिला चान्स, निशाननी पहिला चान्स घालवला.
अरे मगाशी पण तशी चालली रे पाणी हलतं ना.
मला आता सांगतो कुठे.
तोच तोच बरोबर.
हा तो चाललाय.
बघा दोघांनी पण
बघ इथं.
महा कुठे राहिले?
पकडला काय?
बघायला म्हणजे ना गॅरी पवार आहे.
अरे शिकवलं कोणी?
गॅरी वाडेकर आहे तो, गॅरी वाडेकर.
निशान घे निशान.
काय खेकडा
त्याला मी खेकडा पकडला मग मग हे वाळत राहिला असतं.
मग खेकड्यात पिशव्या भरल्या असत्या.
हे हलू नका, पाणी नका हलवू.
इधर इधर.
पाणी लाईट मार, लाईट मार अक्षय, लाईट मार रे.
टाकला मंगला राहून दे, सोड वाटव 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 वाटव.
काय तिकडे काय बोललास, तिकडे काय होतं?
लवडा सोडतोय ना. आणि झवाडा.
जाऊ दे रे.
भेटले पण दादा एक नंबर. इथं पण सपोर्ट आहे बा, असा सपोर्ट भेटला बघ.
आपण कुठल्या साईडला आलो रे?
इथे पक्का गेला.
आपण आता आलो काय
तुमच्या मसुरे बांबराच्या ह्याच्यात
नाही तुमच्या मुसोड. अबे ह्याच्यावर हात तरी फिरून याच्यावर.
जुने. निशान काठीमध्ये दिसत नाही. थांब थांब, निशान काठी काढ. थांब थांब थांब, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
अरे एवढं कडकडे कसं लागतं?
तुझी कडक कडक आहे.
बघू शकता मित्रांनो, किती मोठे मासे भेटलेले आहेत आपल्याला.
हे बघा, एवढे मोठमोठे मासे भेटलेले आहेत आपल्याला. खेकडे वगैरे बघू शकता, खूप मोठमोठे मासे आहेत आपल्याला. मस्त आहे की सोय झालेली आहे आपली. आता हे आपण शुक्रवारी मस्त आहे की सकाळी खाऊ आपण. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कंटेंट आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.